नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीसंदर्भातली ही बातमी आहे. आणि जर आपण बघत असाल, लाईव्ह फुटेज आहे ही संगमनेर सय्यद बाबा चौक या ठिकाणाहून. या ठिकाणी संगमनेर सेवा समितीची उमेदवारांची प्रचार रॅली निघालेली आहे आणि या उमेदवारांनी सर्वप्रथम सय्यद बाबा चौकात सय्यद बाबा दर्गेला फुल चादर अर्पण करून या ठिकाणी मुस्लिम उमेदवारांनी दुवा केली, तर हिंदू उमेदवारांनी प्रार्थना केली आहे सय्यद बाबा दर्गेमध्ये. आणि या ठिकाणाहून हे आपल्या प्रचाराला सुरुवात करत आहेत. सय्यद बाबा दर्गेचा आशीर्वाद घेत या प्रचाराला शुभारंभ अ, सुरुवात करत आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर प्रभाग क्रमांक अकरामधील डॉक्टर दानिश खान आणि त्यांचे सोबतचे उमेदवार, महिला उमेदवार पगडाल या देखील आहेत आणि असंख्य नागरिक देखील त्यांच्यासोबत या ठिकाणी या प्रचाराला आलेले आहे शुभमुहूर्ताला. तर सर्वप्रथम जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आपण न्यूज एन एम पीच्या माध्यमातून हा प्रचार कसा सुरू केलेला आहे तो.
अकरा नंबर वॉर्ड खूप चर्चेचा आहे. आता चर्चा ती संपत आहे, कारण आज गोपी आमच्या बरोबर आहे. मुख्तार भाईचा सोनू म्हणजे रईस भाई आमच्या बरोबर आहे, दानिश भाई आहे, पगडाले आणि आमचे सर्वात धडाडीचे काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणजे साहेबांचे अन्सार भाई पण आमच्या बरोबर आहे. म्हणजे आमच्या साहेबांबरोबर आज आम्ही सगळे इथं आलो आहोत आणि तिन्ही बटन सिंहाच्या चिन्हावर दाबायची विनंती करायला आलो. सय्यद बाबा दर्गाचे दर्शन घेतले, चादर चढवली आणि आणि आता आमच्या वार्डामध्ये तीन डॉक्टर आहे. एखाद्या वेळेस संगमनेरमध्ये हाच वॉर्ड असा असेल का तिन्ही पण डॉक्टर आमच्या वार्डामध्ये आहे. सगळ्यांना विजयी करा ही विनंती करतो. आणि आता मी अन्सार भाईला अ, दोन शब्द बोलावे विनंती करतो.
आज आम्ही वार्ड क्रमांक अकरामध्ये डॉक्टर दानिश व पगडाल यांच्या प्रचारार्थ सय्यद बाबा चौकात आलो व दर्गेला चादर चढून प्रार्थना केली त्या तिन्ही उमेदवारांना आमची नगराध्यक्षा सौ मैतालीताई सती तांबे यांची निशाणी सिंह आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो का भरघोस मतांनी या तिन्ही उमेदवारांना आपण निवडून द्यावे व आपल्या अकरा नंबरचा वार्डाचा विकास कसा होईल याच्याकडं पाहून आपण मतदान करावं, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आता मित्रांनो
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आज अ, वार्ड क्रमांक अकराचे दोन्ही उमेदवार यांचा प्रचार निमित्त प्रचार फेरी सुरू करण्यात आली. या प्रचारामध्ये डॉक्टर दानिश आणि सरोजनी संजय पगडाल आणि आम्ही आता समजा डॉक्टर मैथिली तांबे नगराध्यक्ष सर्व यांच्या प्रचारासाठी निघालो आहे. आणि निघताना आम्ही सय्यद बाबा दर्गाला दा दर्गाला चादर अर्पण करून आणि प्रार्थना करून निघालो आहे की या तिन्ही उमेदवारांना विजय प्राप्त होईल आणि भरघोस मताने विजय होतील हे प्रार्थना करतो आणि मी दोन शब्द संपवतो.
लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब तसेच माजी आमदार सुधीर तांबे साहेब आणि आमदार सत्यजित दादा तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून आम्ही नगरपालिका संगमनेर नगरपालिका दोन हजार पंचवीसला सामोरे जात आहोत आणि त्यांच्या मा मार्गदर्शनाने संगमनेर सेवा समितीच्या माध्य माध्यमातून एक तीस तीस नगरसेवक व नगराध्यक्षा मैथिलीताई तांबे यांच्या प्रचारार्थ आम्ही आज सैदबाबा चौकाला मध्ये सैदबाबांना चादर अर्पण केली आहे. आणि प्रभाग क्रमांक अकरामधून मी खान शाहनवाज उर्फ डॉक्टर दानिश आणि सरोजनी प पगडाल आणि तसंच मैथिलीताई तांबे नगराध्यक्षा या पदासाठी आम्ही उमेदवारी अर्ज उमेदवारी करत आहोत. त्याच्या प्रचारार्थ आम्ही आज सैदबाबा चौकामध्ये आलेलो आहोत. सर्वप्रथम मी सैदबाबा चौकामधले सर्व माजी उर्स कमिटीचे मी आभार मानतो. त्यानिमित्ताने तसेच गोपीभाई जागीरदार, तसेच आमचे बिंडूभाई जागीरदार, तसेच अन्सारभाई सय्यद, आमचे रईसभाई पुकारवाले यांचे मी विशेष करून आभार मा मानतो की यांनी आम्हाला मोठं एक पाठबळ दिलं आहे आणि येत्या येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या पक्षाचे पक्षाची ही ताकद त्यांनी बांधली आहे. तर मी सर्वांना माझ्या मतदार बंधू भगिनींना अपील करतो की संगमनेर सेवा समितीच्या संगमनेर सेवा समितीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देऊन आपल्या सेवेची संधी द्यावी. आपल्या सैदबाबा चौकचे माजी नगरसेविका राहून गेलेल्या बिलकिसताई यांचेही आम्ही विशेष करून आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले आणि आम्हाला आशीर्वाद दिले आहे. त्यांच्याबद्दल त्यांचेही मी आमच्या सर्व सेवा समितीच्या सर्व उमेदवारांकडून त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.